हरियाणातील पंचकुला परिसरातील एक अत्यंत दुर्दैवी आणि धक्कादायक घटना. एकाच कुटुंबातील 7 जणांनी आत्महत्या केल्याच्या घटनेने सर्वांनाच मोठा धक्का बसलाय. ही आत्महत्येची घटना घरात घडली नसून या 7 जणांनी कारमध्ये विषप्राशन करून आपले जीवन संपवले. पंचकुला येथील सेक्टर 27 मधील एका घराबाहेर रस्त्यावर उभ्या असलेल्या कारमध्ये या सर्वांचे मृतदेह बंद अवस्थेत आढळले. कुटुंबातील सदस्य हे कर्जबाजारी होते आणि प्रचंड आर्थिक संकटाचा सामना करत होते असे स्थानिकांकडून समजले आहे. हाती आलेल्या माहितीनुसार सोमवारी रात्री 12 वाजून 15 मिनिटांनी सेक्टर 27 मधील एका रिकाम्या जागेसमोर उभ्या असलेल्या कारमध्ये प्रवीण मित्तल वय वर्ष 42, त्यांची पत्नी, 2 मुली आणि एक मुलगा आणि प्रवीणचे वृद्ध आई वडील संशयास्पद स्थितीत आढळले. रस्त्याने जाणाऱ्यांनी तात्काळ पोलिसांना या घटनेची माहिती दिली असता पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि रुग्णवाहिका बोलवून त्या 7ही जणांना सेक्टर 26 मधील एका खाजगी रुग्णालयात नेले. तिथे प्रवीण वगळता कुटुंबातील इतर सर्व सदस्यांना मृत घोषित करण्यात आले. प्रवीणची प्रकृती गंभीर असल्याने त्याला सेक्टर 6 मधील सरकारी रुग्णालयात हलवण्यासाठी शिफारस करण्यात आली, परंतु उपचारादरम्यान त्याचाही मृत्यू झाला. तपासादरम्यान पोलिसांना कारमधून मुलांच्या शाळेचे दप्तर, खाद्यपदार्थ, कपडे आणि इतर वस्तू देखील सापडल्या. हे कुटुंब पंचकुला येथील भाड्याच्या घरात राहत असून पोलिसांच्या म्हणण्यानुसार कुटुंबाच्या जवळच्या लोकांचे म्हणणे आहे की प्रवीण मित्तल याचे कुटुंब पूर्ण कर्जात बुडले होते. काही काळापूर्वी त्यांनी देहरादूनमध्ये टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या व्यवसायाची सुरुवात केली, त्यातही त्यांना अपयश आले. कर्जाच्या बोजामुळे कुटुंबांनी एवढे मोठे पाऊल उचलले असे म्हटले जात आहे. दरम्यान DCP Himadri Kaushik यांच्या म्हणण्यानुसार परिस्थिती अद्याप पूर्णपणे स्पष्ट झालेली नसून पोलीस पथक अजूनही तपास करत आहेत.
हाँ जी, तो हमें सूचना मिली कि 6 व्यक्ति यहाँ लाए गए हैं ओजस हॉस्पिटल में, और फिर जब यहाँ पहुँचे तो ये भी पता लगा कि उनकी मृत्यु हो गई है और एक व्यक्ति जो सेक्टर 6 सिविल अस्पताल ले गए थे, जिनको उनकी भी मृत्यु हो गई है। तो इस मैटर में जो हमें प्रथम दृष्टया लग रहा है कि ये आत्महत्या का मैटर है, है ना, सुसाइड का मैटर है प्राइमा फेसी, बट फिर भी सीन ऑफ क्राइम टीम मौके पे पहुंच चुकी है, इन्वेस्टिगेटिंग ऑफिसर्स मौके पे पहुंच चुके हैं। हम सारे साइंटिफिक एविडेंस कलेक्ट करेंगे और इस मैटर को प्रॉपरली एनालाइज करेंगे, बट प्राइमा फेसी हमें ये सुसाइड।